नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत छत्रपती Sambhajinagar इथल्या बीबी का मकबरा, जी ताजमहलची पूर्णपणे प्रतिकृती आहे आणि इथे तुम्हाला ताजमहल सारखाच आभास निर्माण होतो आहे, याचा आनंद घ्या. आता आपण आहोत Aurangabad पासून 31 किलोमीटर लांब वेरूळ इथल्या लेण्यांजवळ. इथे आपण घेऊ शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्क्या, चिप्स, थंडगार पाणी आणि उसाचा रस. सोबतच इथे छोटी छोटी रेस्टॉरंट आहेत जिथे तुम्ही नाश्ता करू शकतायत. इथून आता आपण जाणार आहोत वेरूळच्या लेण्यांना, ज्यांना आणि या लेण्यांकडे आता जातो आहोत आपण आत. हे जे लेणे आहेत हे जगप्रसिद्ध लेणे आहेत आणि याला वर्ल्ड हेरिटेज प्रमाणे याला संरक्षण मिळालेलं आहे. मागे बघू शकतायत तुम्ही वेरूळच्या लेण्या, हिरवगार वातावरण आहे आणि आता आपण तुम्हाला मध्ये घेऊन जात आहोत. चला तर चला, तिकीट घेऊन आत जाऊयात. आता आपण आहोत वेरूळच्या लेण्यांच्या मुख्य प्रांगणांमध्ये. हे जे लेण्या आहेत ह्या लेण्या एकसंघ दगडापासून कोरलेल्या लेण्या आहेत आणि यामध्ये हिंदू, बौद्ध आणि जैन लेण्यांचा अनोखा संगम आहे. त्यातील मुख्य आकर्षण आहे कैलास मंदिर, जे तुम्हाला आता दिसतंय. चला तर आत आल्याबरोबर तुम्हाला दृष्टीस पडते गजलक्ष्मीचे मंदिर आणि शेजारीच तुम्हाला इंद्र दरबारही दिसतोय. हे आहे छोटा कैलास, हे आहे चैत्यद्वार आणि इथे शिवपार्वती चौरस खेळताना. मध्ये आल्याबरोबर आपला लक्ष वेधून घेतो तो आहे हा कैलास मंदिराचा ध्वजस्तंभ. अतिशय असा उत्तुंग आणि नक्काशीदार केलेला आहे. तुम्ही बघू शकतात, एकदम सुबक अशी नकाशेकारी केलेली आहे आणि याची उंची साधारणतः 5 ते 6 मजली इमारती एवढी आहे. आता जर का बघाल तुम्ही, आजूबाजूला छोट्या छोट्या लेण्या आहेत आणि आता आपण जातो आहे मुख्य मंदिराकडे. तर मंदिराच्या सुरुवातीला आहे नंदी मंडप, ज्यामध्ये नंदी विराजमान आहे आणि नंदी मंडपात गेल्यानंतर आपण पुढचं बोलूया. चला तर हा आहे नंदी मंडप. त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल वरती छतावर सुबक अशी नकाशेकारी केलेली आहे. इथे आपल्याला आपली चपला बुटक बाहेर काढून मध्ये जावं लागतं. हा आहे सभामंडप. सभामंडपामध्ये नेहमी प्रकाश नसतो. दिव्यांचा प्रकाश किंवा छोट्या लाईटच्या प्रकाशामध्येच आपण यांना बघू शकतो. माझी सरकारला विनंती आहे, इथे त्यांनी जर का लाईटची चांगली व्यवस्था केली तर येणाऱ्या जाणाऱ्यांना अजून जास्त आनंद घेता येईल आणि चांगली माहिती मिळू शकेल. इथून पुढे गेल्यानंतर आहे मुख्य मंदिर. निरखून बघता एक लक्षात येईल की प्रत्येक खांबावर त्यांनी वेगवेगळ्या पौराणिक कथेची चित्रकला त्यांनी शिल्पकलेने दाखवलेली आहे. इथे तुम्ही बघू शकतायत गंगा जमुना छतावर त्याची कलाकृती त्यांनी सादर केलेली आहे. हे जर बघितलं तर येथे तुम्हाला दिसेल की कृष्णाने गोवर्धन पर्वत उचललेला आहे. ही जी सगळी कलाकुसर तुम्ही बघू शकतात, इसवी सन पूर्वी 700 ते 900 वर्षापूर्वी हातात फक्त छिनी हातोड्याच्या मदतीने इतकी सुबक अशी कलाकृती त्यांनी बनवलेली आहे की ती जगामध्ये सर्व दूर त्याची ख्याती पोहोचलेली आहे. तरी तुम्ही सर्वजणांना इथे येऊन याचा प्रत्यक्ष याची देही याची डोळा अनुभव घेतल्याशिवाय त्याची प्रचिती तुम्हाला येणार नाही. हे आहे मुख्य गाभारा. इथे शिवलिंग आहे, परंतु इथे भाविकांना आत जाण्यास परवानगी नाही आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरूनच दर्शन घ्यावे लागते. इथे मंदिरात येण्यासाठी आपण बऱ्याच अशा पायऱ्या चढून आलेलो आहोत. आता देवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण सभामंडपाची भव्यता बघूया. तुम्हाला मी पूर्ण 360 अंशामध्ये ह्या सभामंडपाची भव्यता दाखवतो. यात तुम्ही बघत असू शकाल की मोठमोठे स्तंभ आणि त्याच्यावर वेगवेगळ्या पौराणिक गोष्टींची त्यांनी केलेली कलाकुसर जी खरंच वाखाणण्याजोगी आहे आणि डोळे दिपवून टाकते. आता आपण आलेलो आहोत सभामंडपाच्या बाहेर. बाहेर आल्याबरोबर तुम्हाच्या दृष्टीपथास पडते. मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या बाहेरच्या बाजूस वेगवेगळ्या देवी देवतांना एका प्रकारे वेगवेगळे स्थान देऊन त्यांनी मूर्ती घडवलेल्या आहेत बाहेरच्या बाजूसही. म्हणजे फक्त आतल्याच बाजूस त्यांनी कलाकुसर न करता बाहेरच्या बाजूस केलं. इथे बघू शकता तुम्ही भव्य असे गणेशाचे मंदिर. आजूबाजूला तुम्हाला दिसतंय केलेले कोरीव काम, अगदी छतापासून तर स्तंभांपर्यंत, भिंतींपर्यंत सगळीकडे त्यांनी त्यांच्या अप्रतिम कलाकृती सादर केलेले आहेत. आणि इथे तुम्हाला द्वारपालही दिसत आहेत आणि त्यांच्या मूर्त्यासुद्धा अत्यंत सुबक अशा मूर्त्या त्यांनी बनवलेल्या आहेत. बाजूला तुम्हाला छोट्या छोट्या अजून लेण्यांचे दर्शन घडेल. इथे मागे एक छोटं मंदिर आहे बहुतेक, याला आपण सुरुवातीला बघितलं होतं, याला म्हणतात छोटा कैलास. बाहेर बघू शकतात तुम्ही सर्व दूर. आणि सुट्टीचे दिवस असल्यामुळे बरीचशी मंडळी, यात्रेकरू, भाविक इथे आलेले आहेत. आम्ही सहकुटुंब आलेलो आहोत. तुम्हाला दिसत असेल आमचे दोन्ही चिरंजीव यश, जय आणि त्याची आई, ही त्याची मावशी.
हा मी आहे. आता आपण अजून पुढेही त्याच्या मंदिरात काय काय विशेष आहे, तुम्हाला पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी दिसेल, एका मोठ्या शिळेवर त्यांनी रामायण आणि महाभारताचा पूर्ण असा इतिहास मांडलेला आहे, तो पण आपल्याला बघायला मिळेल.
कोणी बनवलंय?
0.5 वर कर, म्हणजे जास्त येतं.
कोणी बनवलंय?
माहीत नाही, पण मम्मीकडे आहे पुस्तक, आपण बघूया. कैलास मंदिराच्या एका उंच ठिकाणाहून आता आपण खाली बघणार आहोत आणि तुम्हाला इथून बघताना खाली दिसतील छोट्या छोट्या लेण्या, ज्यामध्ये विष्णूचे वेगवेगळे अवतारांची त्यांनी शिल्पकला साकारलेली आहे. खाली गेल्यानंतर आपण तिथून जाताना यातील प्रत्येक लेणीमध्ये काय काय दिसतंय ते बघणार आहोत. जिथपर्यंत त्यांना पोहोचता नाही आला तिथे एकदम व्यवस्थित राहील. दोन्हीकडचं करते. हे आली बघ. कुठं? नाही, ते तर आता करतायत रेस्टोरेशन किंवा काही अजून करतायत ते.
चप्पल घालून.
थोड्या वेळी सांगितल्याप्रमाणे आपण आता त्या छोट्या छोट्या लेण्यांमध्ये आलो आहोत, जिथे विष्णूचे वेगवेगळे अवतार, नरसिंह अवतार, वराह अवतार. आणि इथून जर तुम्ही बघितलं तर असा आभास निर्माण होतो की पूर्णपणे कैलास मंदिर हे गजांच्या पाठीवर वसलेलं आहे.
20 रुपयाच्या नोटेवर हेच मंदिर आणि स्तंभ आहे. हा वराह अवतार आहे. वेगवेगळ्या अवतारातील विष्णू येथे दिसत आहेत. खूप सुंदर आणि सुबक आकृत्या, मूर्त्या ह्या आहेत. खूप छान दिसत आहेत. त्यावेळचे कलाकार खरंच खूपच सुंदर, वाखाणण्याजोगी कला आहे. हे नारायण शेषशय्येवर पोहडलेले आणि कमळातून ब्रह्मा आलेले. हे नरसिंह अवतार खूप सुंदर. असे सगळेच हे विष्णूचे अवतार ह्या गुफांमध्ये कोरलेले आहेत.
आता आपण आलो आहोत मयूर एक्सप्रेस हॉटेल, Sangamner शहराच्या थोडंसं बाहेर पडल्यानंतर टोल नाक्याच्या अगोदर Sambhajinagar हून प्रवास करून समृद्धी महामार्गाने सिन्नरच्या इथे पुण्याच्या रस्त्याला लागल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला Sangamner शहर बायपास झाल्यानंतर हे हॉटेल लागेल. ह्या हॉटेलच्या 2-3 विशेषता सांगण्यासारख्या असे आहेत की हे हॉटेल प्रशस्त आणि अतिशय स्वच्छ आणि टोलेजंग असं रेस्टॉरंट आहे. इथे सगळ्या गोष्टींची बारकाईने त्यांनी काळजी घेतलेली आहे. स्वच्छतागृह असू द्यात किंवा वॉकवे असू द्यात किंवा बाहेरचं गार्डन आणि जेवणही अप्रतिम आहे. इथे आपल्याला आपल्या आवडीनुसार सगळ्या प्रकारचे चायनीज, नॉर्थ इंडियन, कॉन्टिनेंटल ह्या सगळ्या प्रकारच्या जेवणांची रेलचेल इथे बघायला पाहायला मिळेल आपल्याला.
पोटभर जेवण झाल्यानंतर पान हे शौकीनांसाठी एक पर्वणीच असते. इथे बघू शकता तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची पान, मगईचे पान, त्याच्यानंतर कलकत्ता पान, मिठा पान, साधा पान, याच्यामध्ये बालगोपालांसाठी कुल्फी पान आहे, त्याच्यानंतर चॉकलेट पान आहे, स्ट्रॉबेरी पान आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पानांचीही येथे रेलचेल आहे. जसं तुम्ही अगोदर जेवणामध्ये वेगवेगळे पदार्थ तुम्हाला इथे आहेत, तशाच प्रमाणे इथे पान आणि पानाच्या फ्लेवरमधल्या कुल्फीसुद्धा अवेलेबल आहे. साई छत्रपान हे पान स्टॉल त्या हॉटेलच्या जस्ट बाहेरच्या बाजूलाच आपल्या दृष्टीपथ पडेल.